राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
श्री शिवराज्याभिषेक समिती व श्री शिवसह्याद्री संस्था महाराष्ट्र व शिवसह्याद्री ढोल ताशा पथकच्या आयोजनात पनवेल येथे दिनांक 20 जून 2024 रोजी छत्रपती श्री शिवाजी महाराज अश्वरूढ स्मारक येथे तसेच आद्य क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके नाट्यगृह येथे श्री शिवराज्याभिषेक सोहळा संपन्न झाला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित श्रवणीय गायनाचा कार्यक्रम श्री अनिरुद्ध भिडे यांच्या टीमच्या गायनात तसेच शिवरायांच्या जीवनावर श्रीराम ठोसर यांनी श्रवणीय स्फूर्तिदायक व्याख्यान देत दिवसभरात विविध कार्यक्रमात सोहळा सुंदर संपन्न झाला.
आहेत, ते कोकणचे प्रांताचे सचिव आहेत. म्हणजे ॲडव्होकेट तो एक पूर्ण वेगळं क्षेत्र आणि हे एक वेगळं क्षेत्र, कारण व्याख्याता किंवा बोलणं म्हणजे दादासुद्धा अतिशय सुंदर बोलले, कारण
छत्रपती शिवाजी महाराजांच्या 301व्या राज्याभिषेक दिनानिमित्त तुम्ही सर्व इथे एकत्र जमलात, तर तुम्हाला या भावनेची जाणीव आहे याचा खरंच खूप जास्त आनंद आहे. बाहेर पाऊस भरपूर चालू आहे, बरेच बरेच लोकांचे बरेच प्रॉब्लेम्स आहेत, पण तरीसुद्धा तुम्ही त्या जाणीवेने आलात. आणि मी आमंत्रण करताना प्रत्येकाला हेच सांगितलं की श्री शिवराज्याभिषेक समिती, श्री शिवराज्याभिषेक समिती आणि प्रत्येक पनवेलवासीकडनं तुम्हाला हे आमंत्रण आहे की या राज्याभिषेकच्या कार्यक्रमाला या. तर तुम्ही सर्व जमलात <clears throat> हे याचं फार फार आनंद आहे. तर आज राज्याभिषेक आपण साजरा करतोय, पण त्याचं आज साजरा का करावा, त्याचं एवढं महत्त्व का? तर साजरी तर आपण शिवजयंती पण करतो, पण छत्रपतींचा जन्म हे एक दैवीयोग जरी असला तरी एका थोर पुरुषांनी पाहिलेलं स्वप्न म्हणजे स्वराज्य. आणि ज्या दिवशी ते स्थापन झालं, म्हणजे ज्या दिवशी आपला राजाचा राज्याभिषेक झाला, ज्या दिवशी आपला राजा सिंहासनाधीश्वर झाला, तो हा दिवस, ज्या दिवशी छत्रपतींचं स्वप्न पूर्ण झालंय तो दिवस साजरा होणं खूप जास्त आवश्यक आहे. म्हणून आपण हा दिवस साजरा करतो, म्हणून श्री शिवराज्याभिषेक समिती.
गेली 10 वर्ष आपण हा सण पनवेलमध्ये साजरा करतोय. आमच्या संस्थेतले बरीच लोक मिळून याच्यासाठी झटत असतात, बरेच काम करत असतात. तर आमची भरपूर इच्छा असते की सगळ्या पनवेलनी सगळ्यांनी मिळून हा साजरा करावा, कारण प्रत्येक वयोवृद्धाला किंवा सर्वसामान्य माणसालाही दरवेळीस रायगडावर जाऊन राज्याभिषेक साजरा करणं किंवा तिथे पोचणं शक्य नसतं. पण जिथे आपल्याला शक्य आहे, जो आपला शहर आहे, आपलं गाव आहे, आपल्या घरी जसं आपण आपले इतर सण साजरे करतो तसे आपल्या राज्याचा राज्याभिषेक दिन साजरा व्हावा हे आम्हाला वाटतं.
आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक म्हणजे ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला लढायला शिकवलं, गुलामगिरी सहन करता कामा नये, स्वराज्य असलं पाहिजे, आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं छत्र आज स्थापित झालं. या ज्या रायगडमध्ये आपण बसलोय, जी महाराजांची राजधानी आहे, या रायगडच्या भूमीमध्ये रायगड किल्ल्यावरती शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराज झाले, तो आजचा पवित्र दिवस आहे. आपले राजे छत्रपती झाले, तो आजचा पवित्र दिवस आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांसाठी हा दिवस दसरा किंवा दिवाळी या सणापेक्षा कमी नाही आहे, त्याहीपेक्षा मोठा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना मी आजच्या या पवित्र दिवसाच्या शुभेच्छा देतो. शिवसह्याद्री संस्था, राज्याभिषेक समिती आणि या सगळ्याच टीमनी ज्या उत्स्फूर्ततेने हा सगळा विषय मार्गी लावला, मागच्या 3-4 महिन्यापासून प्रचंड मेहनत ही सगळी टीम करते. सागर मुंडे असतील, प्रत्येक छाछड असतील, सगळीच टीम, नरेंद्र छाछड असतील, त्यांच्या खरं तर सगळ्या सहकाऱ्यांची नावं घेतली पाहिजेत. आणि प्रत्येकाने प्रचंड मेहनत घेत आमच्या राजांचा राज्याभिषेक आम्ही कशा पद्धतीनं साजरा करू शकतो आणि जे कर्तृत्व छत्रपती शिवाजी महाराजांचं आहे ते पुढच्या पिढीकडे आम्ही कसं ट्रान्सफर करू शकतो, हा प्रयत्न सातत्याने हे सगळी आमची युवा मंडळी करतायत. आणि म्हणून खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज आपण समजून घेतो का, हा प्रश्न आजच्या या दिवशी आपण आपल्या मनाला विचारला पाहिजे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज आम्ही वाचलेत का, तर नक्की वाचलेत. छत्रपती शिवाजी महाराज आम्ही ऐकलेत का, अनेक कार्यक्रमातून पाहिलेत का, तर नक्की पाहिलेत. पण छत्रपती शिवाजी महाराज आम्ही समजून घेतलेत का, आमच्या जगण्यामध्ये त्याला उतरवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय का, याचं उत्तर कदाचित अजूनही पूर्णपणे नाही असं आहे. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व हे त्या ठिकाणी पुढच्या पिढीकडे जसंच्या तसं ट्रान्सफर करण्याची गरज आहे. म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण, तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नुसतं व्यक्तित्व नाहीये, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नुसतं नेतृत्व नाहीये, छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे नुसतं कर्तृत्व नाहीये, तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आमच्या सगळ्यांचं, उभ्या महाराष्ट्राचं, या देशाचं अस्तित्व आहे. अशा पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचं महत्त्व.
म्हणजे शिवाजी नाव जरी अक्षरं जरी तीनच असली तर या तीन अक्षरांनी जगण्याचं महत्त्व शिकवलं. या तीन अक्षरांनी औरंगजेबाच्या मुघलांच्या नाकात दम आणला, ज्यांच्याकडे करोडोंच्या फौजा, लाखोंच्या फौजा आणि आम्ही म्हणू ते तलवारीच्या टोकावर अस्तित्वात आणू शकतो अशी स्थिती असताना शिवाजी महाराज त्या ठिकाणी त्यांचा जन्म काय होतो, दैवी दैवी अंश असतो आणि त्यामुळे तशा पद्धतीनं ज्या एक उदाहरण आणि दिल्लीच्या तख्ताला त्या ठिकाणी लोळवण्याचं काम या तीन अक्षरांनी केलं, ती अक्षरं होती शिवाजी. आणि शिवाजी जर का थोडंसं उलटं करून वाचलं तर होतं जीवाशी. म्हणजे ज्या शिवाजी महाराजांनी आपली उभी हयात जीवाशी खेळत त्या ठिकाणी ही हिंदू अस्मिता, ही मराठी अस्मिता जगली पाहिजे, माझं स्वराज्य असलं पाहिजे, मी गुलामगिरी करणार नाही, मी माझ्या जनतेला गुलामगिरीत जगू देणार नाही, माझा शेतकरी, माझी मायमाऊली त्या ठिकाणी सुरक्षित असली पाहिजे आणि त्यासाठी माझं स्वराज्य असलं पाहिजे. या पवित्र भावनेतनं जीवाशी खेळून आपलं कर्तृत्व दाखवणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिवाजी महाराज आहे, हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे <clears throat> Shivaji Maharaj मी जे म्हटलं की आपण समजून घेतो का? शिवाजी महाराज म्हटलं की डोळ्यासमोर काय शिकवलं गेलं तर शिवाजी महाराज म्हणजे अफजल खानाचा कोतळा काढला, शिवाजी महाराज म्हणजे आग्रावरून सुटका, शिवाजी महाराज म्हणजे पावनखिंडीतली लढाई, शिवाजी महाराज म्हणजे शाहिस्ती खानाची बोटं तोडली. 7-8 मोठे किस्से आपल्या डोळ्यासमोर येतात आणि शिवाजी महाराज आपण त्या तेवढ्यापुरतं सीमित करून टाकतो. पण छत्रपती शिवाजी महाराज खरंच इतक्या मर्यादेत, एवढ्या छोट्या बाउंड्रीमध्ये राहणारे व्यक्तिमत्व आहे का, हा सुद्धा प्रश्न आपण मनाला विचारला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज समजून घ्यायला कदाचित आपल्या दोन दोन जन्म आपल्याला घ्यावे लागतील, इतकं मोठं कर्तृत्व आपल्या महाराजांचं आहे. आणि त्यामुळे आपण छत्रपती शिवाजी महाराज खऱ्या अर्थानं समजून घेतले पाहिजे. आजच्या नव्या पिढीला ज्या भाषेत शिवाजी महाराज समजवायला पाहिजेत ते समजवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज हे यांचं कर्तृत्व या 7, 8, 10, 15 जे काही किस्से आहेत त्यातनं तर दिसतंच, पण त्याचबरोबरीनं छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे आजच्या युगामध्ये टाइम मॅनेजमेंटचे गुरु कशा पद्धतीनं आहेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे एखाद्या गोष्टीचं मॅनेजमेंट करण्याचं कौशल्य असलेलं व्यक्तिमत्व कसं आहे. एखादं युद्ध हे मी ताकदीनं त्या ठिकाणी कदाचित जिंकू शकणार नाही, पण रणनीती करून मी जिंकू शकतो का, म्हणजे प्रॉपर प्लॅनिंग मॅनेजमेंटचे गुरु म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कसे आहेत हे सुद्धा आमच्या या युवा पिढीला सांगितलं गेलं पाहिजे. आणि त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक गोष्टीमध्ये म्हणजे त्या ठिकाणी पावनखिंडीतली लढाई असेल किंवा त्यांच्या अनेक गोष्टीतून आपल्याला जे दिसतं, टीम मॅनेजमेंट, त्या ठिकाणी टीम वर्क, मी एकटाच त्या ठिकाणी काय करत नाही आहे, तर माझे मावळे आहेत, म्हणून या टीम मॅनेजमेंटमुळे मी या चार गोष्टी करू शकतो. अशा पद्धतीचं सुद्धा उदाहरण त्या सगळ्या त्यांच्या कर्तृत्वातून आपल्याला दिसतं. त्यामुळे ह्या अशा वेगवेगळ्या अँगलनी छत्रपती शिवाजी महाराज आपण समजून घेतले पाहिजेत. आमच्या युवा पिढीला एखादी गोष्ट मनाविरुद्ध घडली तर राग अनावर होतो, पण त्या युवा पिढीला सांगितलं पाहिजे की पुरंदरचा तह म्हणजे काय होता. त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी रक्त सांडून मिळवलेले किल्ले आपल्याला त्या ठिकाणी कुठंतरी कॉम्प्रोमाइज करावे लागले, तह करावा लागला. ते किल्ले गेले, किल्ले दिले, पण त्या ठिकाणी त्याच वेळेत त्याच वेळी मनामध्ये भावना त्या ठिकाणी पक्की केली गेली होती. ध्येय पुढं नक्की होतं की आत्ता मी किल्ले देईन, पण ते किल्ले मी व्याजासकट कसे परत घेईन, ताकदीनं कसे परत घेईन, दोन पावलं मी मागे येईन, मी कुठंतरी राग अनावर करून घेणार नाही, पण त्या प्राप्त परिस्थितीमध्ये जे काही करावं लागेल ते करीन, पण शेवटी मी विजय संपादित करीनच. अशा पद्धतीचं ध्येय डोळ्यासमोर ठेवून काम करणारं व्यक्तिमत्व म्हणजे शिवाजी महाराज होते, हे सुद्धा युवा पिढीला सांगावं लागणार आहे.
बोला भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. उद्या आमच्या घरी वटपौर्णिमा आहे, त्यामुळे जास्ती अंत बघू नका असं तुमच्या चेहऱ्यावरती दिसतंय. काही लोक म्हणतील ठीक आहे आमचा विषय नाही, पण तो योग दिवस साजरा करायला लागतो ना, म्हणून तरी उद्या लवकर जायचंय. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की छत्रपती शिवाजी महाराज होते आणि कोणे एकेकाळी या महाराष्ट्रामध्ये शिवराज्याभिषेक झाला होता, म्हणून आपण हिंदूंचे सण साजरे करू शकतोय, म्हणून त्याला पहिलं आपलं प्राधान्य असलं पाहिजे. आज अर्धा पाऊण तास जास्ती गेला तरी हरकत नाही, पण तो जर राज्याभिषेक आपण समजून घेतला नाही ना, तर आपण आपले सण उत्सव साजरे नाही करू शकत. म्हणून जास्ती अंत नाही पाहणार. आयोजक पण काय सुंदर आहेत. मंदार भिडे, पनवेलचे लाडके गायक, महाराष्ट्राचे लाडके गायक, यांचा गाण्याचा एक सुंदरसा कार्यक्रम झाला. किती सुरेल वातावरण होतं. म्हणजे आहे का मंदार दादा इथे कुठे, की चांदीचं तबक असावं आणि त्याच्यामध्ये सुवर्णाच्या मोहरा पडाव्यात आणि त्याचा जो खळखळाट व्हावा, त्याच्यावरती जो आनंद मिळावा तो यांच्या गाण्याने मिळतो. आणि हे आयोजक असे आहेत ना की त्यानंतर दुसरा आवाज माझ्या रूपाने तुमच्या पुढे आणला की पिंपात दगड पडल्यानंतर जसा आवाज येईल तसा वक्ता समोर आणून ठेवला. पण आज मला दगड असल्याची खंत वाटत नाही, कारण आज मी दगड असलो तरी त्या शिवप्रभूंचा दगड आहे, सह्याद्रीचा दगड आहे. विक्रमदादांनी अनमोल मार्गदर्शन केलं. मला खरं तर बोलण्याचा पाया रचून दिला की शिवाजी महाराज माहितीत सगळ्यांना, वाचलेत सगळ्यांनी, आता समजून घ्यायची गरज आहे, आचरणात आणण्याची गरज आहे.
साल्हेरची लढाई फार लोकांना माहीत नाही, म्हणून दादा आपण जे सगळं म्हणाल तर ते सोडून हे आयोजक किती, सागर दादा जरा पुढे या ना, प्रतीकजी आणि सागरजी, की पुढच्या व्याख्यानामध्ये आपण शिवप्रभूंच्या 17व्या शतकामध्ये जे मावळे होऊन गेले ना त्यांच्यासाठी टाळ्या नक्की वाजवू. पण मुद्दाम ऐका, शिवप्रभूंचे 21व्या शतकात देखील काही मावळे काम करतायत. ते आहेत हे आमचे सागर दादा, ते आहेत हे आमचे प्रतीक दादा. ही लोक आहेत ना, म्हणून हा सगळा इतिहास तुमच्या आणि माझ्यापर्यंत पोहोचतोय. तिकडे औरंगजेब अस्वस्थ होत होता की सगळं एक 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 करून चाललंय हातातून निघून, यांना कुठेतरी आता आवरलं पाहिजे. कसं आवरायचं? तर साल्हेर परत एकदा आपल्याकडे आला पाहिजे. खूप विचार केला आणि बखरकारांनी लिहून ठेवलंय, सभासद बखरीमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की त्याने हाही विचार केला, मी स्वतः आता महाराष्ट्रात उतरलं पाहिजे, पण नाही उतरला. काय माहितीये? कारण त्याला कथा अशी ऐकून माहिती होती की शिवाजी राजाच्या जवळ जाणं म्हणजे एकतर आतडी बाहेर येतात, नाहीतर बोटं तुटतात. कोण हिंमत करेल जायची? नको नको नको, आता नको, आपल्याला आतडी बाहेर काढायची नाही आणि हातपाय पण शाबूत ठेवायचे. मग काय करायचं? तर दोन योद्धे या साल्हेरकडे पाठवण्यात आले. त्या एकाचं नाव आहे बहलोल खान आणि दुसऱ्याचं नाव आहे इखलाक खान. 60,000 इतकी फौज होती. किल्ल्याला वेढा घातला गेला. हा साल्हेरचा किल्ला, त्याचं नाव आहे साल्हेर. जर फोड केली तर असं लक्षात येईल की सहा हेर, सहा बाजूनी जिथे हेरगिरी करता येते असा तो किल्ला आहे. गवळी राजांकडे होता म्हणून गवळीगड असं एक त्याचं नाव सापडतं. सालगिरी, शैलगिरी आणि महेंद्रगिरी अशी या किल्ल्याची वेगवेगळ्या काळात वेगवेगळी नावं होती. किती मोठा रायगड पाहिलाय? अरे रायगड करा नो, रायगड पाहिलाय का? 3000 फुटाच्या वर आहे. साल्हेर फार नाही, 5000 फुटाच्या वरती आहे. 11 किलोमीटर लांब पसरलेला आहे. आणि त्यांना माहिती आहे शिवाजी राजाचं गडी तिथे चालणार नाही, कारण इथे मैदानात लढायचंय. इथे मैदानात येऊन या मराठ्यांना लढता येत नाही, म्हणून हे दोघे शेफारलेत. पावसाच्या तोंडावरती जो वेढा घातलाय तो सुटतच नाहीये. शिवाजी महाराज अस्वस्थ आहेत. 1 महिना, 2 महिने, 3 महिने, 4 महिने वेळ निघून चाललाय. करायचं काय? आग्र्याहून सुटून आलो, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, तरी एक शल्य मनात आहेच की मोकळ्या मैदानावरती लढून मराठी जिंकत नाहीत आणि ही जर आपला शत्रू असं समजत असतील तर आपलं भविष्य कठीण आहे. खूप चिंतन करतायत. चिंतन करता करता लक्षात येतं की कोणी एक काळ असा होता की सगळेजण म्हणत होते की अफजल खानावरती स्वतः जाऊ नका. तो इतिहास नाही सांगत आहे, एक फक्त महत्वाची गोष्ट सांगून पुढे सरकतो.
राजा ऐकायला तयार नाही म्हणून तक्रार कोणाकडे करायची, तर तक्रार जिजाऊ साहेबांकडे केली गेली की यांना सांगितलं तर या तरी थांबवतील. त्यावेळी एक वाक्य उद्गारल्या की अफजल खानावरती स्वतः शिवबाच जाणार. का जाणार? कारण भ्याडपणे पळून जाऊन महाराष्ट्राला स्वाभिमान गमवायचा नाही, या आईने आपला पुत्र गमावला तरी चालेल. आमचा स्वाभिमान आहे, शिवबा म्हणजे महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे, तो पळून गेला असं नाही झालं पाहिजे. त्यामुळे मराठ्यांना स्वराज्याला ही अमुक एक गोष्ट करता येत नाही हे मी स्वीकारू शकत नाही आणि म्हणून मोकळ्या मैदानात लढाई करण्याची तयारी दाखवली. अगदी अनपेक्षित होतं. एक पत्र सुटलं, आजही उपलब्ध आहे ते. ते होते कुडतोजी गुजर, ज्यांना आपण प्रतापराव गुजर या नावाने ओळखतो, सरनोबत आहेत. त्यांना ते होते औरंगाबादकडे. दुसरे स्वराज्याचे पेशवे मोरोपंत पिंगळे हे होते कोकणामध्ये. यांच्याकडे 20-20 हजाराची फौज होती, वेढाच होता 50-60 हजाराचा. प्रतापरावांना पत्र पाठवलं की तुम्ही खानावरती हल्ला करा, तुम्हाला मोरोपंत येऊन वाईला मिळतील, तुम्ही दोघे एकत्र या आणि थेट हल्ला करा, खानाचा नाश करा, मग काय ते आपण बोलू. आणि शिवप्रभूंनी सांगितलं म्हटल्यावरती काय, तडक दोघेही दोन्ही दिशांनी निघाले. दादांनी उल्लेख केला तसा काय टाइम मॅनेजमेंट असेल हो, गडबड नाही, काही नाही, काही नाही, व्यवस्थित 40,000 लोक एकत्र आले. आता योजना अशी ठरली की परत एकत्र आल्यानंतर पण सेनेचे दोन भाग ठेवायचे, एक इथे आणि एक इथे. प्रतापराव गुजरांकडे नीट लक्षपूर्वक आहे का, जी 20,000 लोक आहेत त्यातली 5,000 लोक परत वेगळी काढली. या 5,000चं नेतृत्व स्वतः प्रतापराव करणार आणि उरलेले 15,000 आहेत त्यांनी आनंदराव मगाजी म्हणून जे होते त्यांनी त्यांचं नेतृत्व करायचं. काय करायचं तर पहिलं, जसं मराठे घुसत होते तसे घुसले फौजेमध्ये. वेढा असा आराम पडलेला, नाचगाणं व्हायचं, खाणं पिणं व्हायचं. सकाळी उठल्यावर न्याहारी काय करायची अशी मोठी चिंता लागून राहायची त्यांना. पैसा तर दिल्लीहून येत होता. मराठे म्हणाले तुमची न्याहारी सोडा, आज तुमची न्याहारी करायला आम्ही मराठे आलेलो आहोत. अशी कापाकापी सुरू केली ना की त्यांना काही कळेच ना. मैदानावरचं युद्ध आहे, जरा तरी विचार करायला पाहिजे, गडबड होऊ शकते, काहीतरी कल्पना आखली पाहिजे. अर्धा तास प्रचंड कापाकापी केली 5,000 लोकांनी, तिकडे 50-1 हजार होते, पसरलेले होते. पण काही वेळ गेल्यानंतर ती लोक हळूहळू सावरली. त्यांनी कवच कुंडला धारण केली, शस्त्र होती ती हातात घेतली. अर्धा पाऊण तासानंतर अनेक लोक मृत्युमुखी पडल्यावर का होईना त्यांनी लढायला सुरुवात केली. लढायला सुरुवात केली आणि बोलता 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 पुढच्या काही मिनिटांमध्ये युद्धाचा ताबा त्या लोकांनी घेतला. प्रतापराव मागे पडतात की काय अशी स्थिती तयार झाली. किती मोठी चूक होती नाही. करणे वाचायला लागले, हरलो पडलो पळा पळा, इतकी नामुष्की आली. जरा विचार करायचा होता ना आक्रमण करण्यापूर्वी. नाही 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 नाही, उलटे पळत मागे फिरायची वेळ आली. आणि मग दीन दीन रणशब्दा, काय जोर आला बरं.
अरे, हे मराठे काय आपल्याशी मैदानात लढतायत? आता यांची खरी मजा येणार. अभी दौडा दौडा के मारेंगे, भगा भगा के मारेंगे. अरे, जरा तरी विचार करा, कोणाविरुद्ध लढतोय? हा तोच राजा आहे ना ज्यांनी तुमच्या कोणा एका काका मामाची बोटं कापली होती, विसरलात? यांना असं वाटलं की प्रतापराव आता घाबरून पळत सुटले, म्हणून एक मोठी फौज 20,000ची त्याच्या मागे लागली. प्रतापराव पळवतायत, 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 25 मैल लांब नेलं. 25 मैल लांब गेल्यानंतर प्रतापरावाच्या ज्या फौजा पळत होत्या त्या उलट्या आल्या अंगावर.
आज उभ्या हिंदुस्थानसाठी एक पवित्र दिवस, जे आमचे शिवाजी महाराज छत्रपती झाले तो आजचा पवित्र दिवस. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचा शिवराज्याभिषेक साकारण्याचा प्रयत्न गेले 10 वर्ष एक संघटना या ठिकाणी करते आणि त्या संघटनेचं नाव आहे शिवसह्याद्री संस्था आणि शिवराज्याभिषेक समिती. या 21व्या शतकातल्या मावळ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक अजूनही सुरू ठेवला आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श, कर्तृत्व, नेतृत्व, व्यक्तित्व हे पुढच्या पिढीकडे हस्तांतरित करणं या पवित्र उपक्रमाला कायमस्वरूपी त्यांनी अखंडितपणे हा विषय सुरू ठेवलेला आहे. त्याबद्दल या संस्थेचं मी मनापासून अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. आजचा दिवस सकाळपासून त्यांनी अनेक उपक्रमांनी साजरा केला. छत्रपती शिवाजी महाराज चौक पनवेल येथे सकाळपासून शिवराज्याभिषेकाचा कार्यक्रम त्या ठिकाणी साकारला. अनेक मान्यवरांनी त्या ठिकाणी भेट दिली, दर्शन घेतलं. त्या ठिकाणी जे काही धार्मिक विधी होते ते तशाच पद्धतीनं जसं शिवराज्याभिषेक झाला होता त्याची एक छोटीशी प्रतिकृती या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न झाला. आणि तेच वातावरण या ठिकाणी आज सगळेजण त्यात तल्लीन झाले आणि आज एक चांगलं वातावरणात आम्ही सगळेजण हा संध्याकाळचा कार्यक्रम आम्ही साकारला. आजच्या या कार्यक्रमामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयामध्ये अनेक विषय आम्ही ऐकले, वाचले, बघितले, पण त्यातल्याही काही गोष्टी ज्या आम्हाला माहिती नव्हत्या त्या सन्माननीय श्रीरामजी ठोसर यांच्या व्याख्यानातून आमच्या समोर आल्या आणि खऱ्या अर्थानं आमचे कान तृप्त झाले. अनेक मान्यवरांनी या कार्यक्रमाला हजेरी लावली. त्यामुळे आज जे काही श्रोतागण होते, ज्यांनी या कार्यक्रमामध्ये जे सहभागी झाले, त्या प्रत्येकाच्या हृदयात आज एक हीच भावना आहे की छत्रपती शिवाजी महाराज आता या पुढच्या काळात आम्ही जगू आणि पुढच्या पिढीकडे त्यांचा जो आदर्श आहे छत्रपती शिवाजी महाराज नक्की समजून घेऊन तसेच्या तसे ते ट्रान्सफर करण्याचं काम या ठिकाणी करू, हीच भावना आमच्या प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं मानवंदना कुठली द्यायची असेल तर आमच्यासारख्या युवा पिढीनी छत्रपती शिवाजी महाराज समजून घेणं आणि पुढच्या काळात आमच्या वागण्यात, बोलण्यात, चालण्यात ते अस्तित्वात उतरवणं हे गरजेचं आहे. हा बोध आम्ही सगळ्यांनी आज घेतला. त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून, वाटचालीवर त्यांचा आदर्श समोर घेऊन आम्ही सगळे मार्गक्रमण करत राहू, अशा पद्धतीची आज आम्ही सगळेजण ग्वाही देतो.
व्याख्यानाच्या या अप्रतिम कार्यक्रमाच्या बरोबरीनं सन्माननीय अनिरुद्ध भिडे सर यांची संपूर्ण टीम यांनी छत्रपती शिवाजी महाराज गाण्यांच्या रूपात, संगीताच्या रूपात आमच्यासमोर पूर्ण चित्र उभं केलं आणि खऱ्या अर्थानं सगळेजण मंत्रमुग्ध झाले. त्यामुळे अनिरुद्ध भिडे सर, त्यांची संपूर्ण टीम यांचेही खऱ्या अर्थानं आभार मानले पाहिजेत. कोळीवाड्यातली आमची सगळी टीम की ज्यांनी सकाळचा कार्यक्रम असेल, संध्याकाळचा कार्यक्रम असेल, त्यामध्ये इथे चांगलं भरीव योगदान दिलं. मानवंदना छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांनी अर्पण केली, त्यामुळे त्यांचे या ठिकाणी आभार. सगळ्याच आमच्या युवा टीमचे, सगळ्या ज्यांनी कळत न कळत या कार्यक्रमाला हातभार लावला, प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे या कार्यक्रमात सहभागी झाले, त्या सगळ्यांचेच आभार. युवा पिढीने छत्रपती शिवाजी महाराज समजून घेतले पाहिजेत. छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे फक्त कुठंतरी इतिहासात आम्हाला शिकवलं जातं, शाहिस्ते खानाची बोटं तोडली आणि अफजल खानाचा कोतळा काढला, आग्र्यावरून सुटका किंवा पावनखिंडीतली लढाई, या 10-12 किस्स्यांपुरतं छत्रपती शिवाजी महाराजांना सीमित करता येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचं कर्तृत्व, नेतृत्व हे इतकं मोठं आहे की 2 वेळा 3 वेळा जन्म घ्यावा लागेल तरी सुद्धा ते कर्तृत्व पूर्ण समजू शकणार नाही, इतकं मोठं कर्तृत्व आहे. त्यामुळे आमच्या युवा पिढीने आज काय केलं पाहिजे आणि खास करून आज त्यांच्यासमोर जो इतिहास ठेवला गेला पाहिजे तो या पद्धतीनं ठेवला गेला पाहिजे की आजच्या जे मॅनेजमेंटमध्ये करोडो रुपये, लाखो रुपये घेऊन शिकवलं जातं, टाईम मॅनेजमेंट असेल, एखाद्या विषयाचं प्लॅनिंग असेल किंवा एखाद्या विषयाचं टीम मॅनेजमेंट असेल, हे सगळं जर का बघितलं तर त्याचं मूळ, ह्याचं जर मूळ शोधलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये मिळतं. एखादं राज्य कसं चालवावं, शेतकऱ्यांची काळजी कशी घ्यावी, आमच्या माता भगिनी सुरक्षित कशा ठेवाव्या, एखाद्या गोष्टीमध्ये टीम मॅनेजमेंट करून त्या विषयामध्ये यश कसं प्राप्त करावं, कुठंतरी आमची ताकद थोडीशी कमी पडत असेल तर 2 पावलं मागे घेऊन त्या ठिकाणी पुन्हा तो विषय डोक्यात ठेवून त्याच्यामध्ये यश कसं संपादित करावं, अशा पद्धतीच्या अनेक गोष्टी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्यपद्धतीमध्ये आपल्याला बघायला मिळतात. आणि त्यामुळे एक चांगलं राज्य, एक चांगला देश चालवायचा असेल तर मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास हा मॅनेजमेंटच्या रूपानं केला पाहिजे. मला वाटतं त्यातून जीवन जगण्याचा, या देशाला सुपर पॉवर, विश्वगुरू बनवण्याची ताकद सगळी त्या सगळ्या कार्यपद्धतीमध्ये आपल्याला सापडेल.
महाराज की जय. वर्षापासून ते ॲडव्होकेट आहेत सर. अलिबागमध्ये भारत सरकारचे Diploma in sound recording and reproduction, Mumbai University, All India Radio मान्यताप्राप्त गायक, आकाशवाणी मुंबई. नुकतंच त्यांनी